नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले दोन सराव झालेले आहेत आणि तिसरा सराव दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच सोमवारी सकाळी साडेआठ वाजता होणार आहे. निश्चितच दोन सरावातून तुम्हाला चुका आणि शिका समजलेले आहेत आणि तुम्ही खूप जिद्दीने पेटलेला आहात हे मी पाहिलेलं आहे. त्यावरून या तिसऱ्या सरावासाठी मी काही गणितं असे तुमच्यासमोर आज आणि उद्या दाखवणार आहेत की जे हॉट क्वेश्चन आहेत आणि नक्कीच या सर्व प्रश्नांचा उपयोग तुम्हाला उद्याच्या सरावामध्ये होऊन या तिसऱ्या सरावासाठी तुम्हाला कमीत कमी बेचाळीस मार्क पडतील अशी मला खात्री आहे. बेचाळीस कसे पडतील? कारण तुम्ही आउट ऑफ चाळीस पैकी चाळीस तर सोडवणारच आहात, पण जे एक्स्ट्रा गणित आहेत ते सुद्धा सोडले तर तुमचे ते दोन मार्क किंवा वरचे पडलेले एक्स्ट्राचे मार्क त्या ठिकाणी मी त्याला गोल करणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात चाळीसचा पेपर सोडवायचा आहे, पण तुम्ही मार्क मिळवायचे आहेत बेचाळीस ते पंचेचाळीस आणि पडतीलच तुम्हाला, कारण तुमच्याकडे वेळही भरपूर असतो, सरावही आता बऱ्यापैकी तुमचा दोन सरावामुळे झालेला आहे. आणि आता आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला अंकगणिती श्रेणीमधील काही हॉट क्वेश्चन मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ पुणे अभ्यासक्रमाअंतर्गत गणित भाग एक यामध्ये अंकगणिती श्रेणी आणि आपल्याला पाहिजे काही गरम प्रश्न, हॉट क्वेश्चन जे तुमच्यासाठी नाविन्यपूर्ण असणार आहेत आणि तुम्हाला त्याची मदत इतर गणित सोडण्यासाठी होणार आहे. तेव्हा अंकगणिती श्रेणीमध्ये आपण या ठिकाणी दोनच सूत्रांचा प्रा प्रामुख्याने वापर करायचा आहे. एक म्हणजे सामान्य पद कसं काढायचं आणि दुसरं सूत्र एस एन म्हणजे बेरजेचं सूत्र आहे. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही सूत्र आपल्याला माहिती असली पाहिजेत, जे मी तुम्हाला वर्गामध्ये वेळोवेळी सांगितलेली होती, लिहून दिलेली होती. मग ते कोणते आहेत बरं? एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले कंसामध्ये टी वन अधिक टी एन म्हणजे काय? बेरजेचं सूत्र आहे ते. कधी कधी आपल्याला पहिलं पद आणि शेवटचं पद माहिती असेल तर आपल्याला एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले कंसामध्ये टी वन अधिक टी एन या सूत्राचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. तेव्हा पाहूयात आपल्यासाठी कोणतं गणित आहे जे तुमच्या नक्कीच बुद्धीला चालना देणार असणार आहे आणि तुम्हाला सहज हे गणित समजणार आहे. चला तर मी घेऊन जातोय अंकगणिती श्रेणी आणि यामधील हॉट क्वेश्चन. सर्वप्रथम आपण गणित वाचून पाहूयात. ज्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए, दुसरे पद बी आणि शेवटचे पद सी आहे, तर त्या श्रेणीतील सर्व पदांची बेरीज ए अधिक सी कंसामध्ये आहेत गुणिले बी अधिक सी वजा दोन ए, हे दोन कंस एकमेकाला गुणिले छेद दोन कंसामध्ये बी वजा ए एवढे आहे, हे दाखवायचं आहे, सिद्ध करायचं आहे. अतिशय सोपं गणित असतं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. मला जमणार नाही, हे वेगळंच वाटतंय, अंश छेद दिले आहेत, हे काय आहे, असं न करता आपल्याला जो अध्ययन क्षमता आपल्या प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये आपण अंकगणिती श्रेणीतील वापर करायचा आहे, सामान्य पद आणि एस एन म्हणजे बेरजेचं सूत्र. तेव्हा सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला मांडणी करावी लागणार आहे. काय काय दिलेलं आहे? पहिलं पद माहिती आहे, दुसरं पद बी दिलेलं आहे आणि शेवटचं पद सी आहे. मित्रांनो, अंकगणिती श्रेणीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टी वन, टी टू आणि शेवटच्या पदाला काय म्हणतात? टी एन म्हणतात. हे तिन्हीची मांडणी करा. इथं मांडणी करतो आता मी पहिल्यांदा. टी वन, टी वन म्हणजेच ए आणि पहिलं पद बी एच दिलेलं आहे. बघा योगायोग कसा आहे. टी वनचा अर्थ काय? ए, आणि पहिलं पद बी कोणतं दिलेलं आहे? एच दिलेलं आहे. दुसरे पद इथं म्हणूयात टी टू बरोबर बी, दुसरे पद, आणि शेवटच्या पदाला काय म्हणतो आपण? टी एन, शेवटचं पद आहे सी. आता एखादी अंकगणिती श्रेणी जर आपल्याला दिली, तिचे तीन ते चार पद आपल्याला पहिले माहिती असतील तर आपण सगळ्यात अगोदर काय करतो? साधारण फरक काढतो, म्हणजे डी ची किंमत काढतो. कशी काढतो? या ठिकाणी मी परत मांडून दाखवतो. पहिलं पद आहे आपलं ए स्वल्पविराम, दुसरं पद आहे बी स्वल्पविराम, टिंब टिंब टिंब, आणि शेवटचं पद आहे सी. पाहिलं का नाही आपण असंच पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद आणि शेवटी शेवटचं पद मानतो. मग आता एखादी अंकगणिती श्रेणी जर आपल्याला माहिती असेल तर आपण साधारण फरक कसा काढतो? साधारण फरक आपण असा काढतो, डी बरोबर, इथं खाली मांडतो मी आता, डी डिस्टन्स बरोबर दुसऱ्या पदातून पहिले पद वजा केले की आपल्याला काय मिळतो? साधारण फरक मिळतो. आता टाकूयात किमती. टी टू ची किंमत आहे बी, बी वजा टी वन ची किंमत आहे ए, बी वजा ई. काय मिळाला आपल्याला? आपल्याला मिळाला साधारण फरक, डी ची किंमत मिळालेली आहे. आता ह्या अंकगणिती श्रेणीमध्ये पहिलं पद, दुसरं पद, तिसरं आपल्याला माहीत नाही, चौथं माहीत नाही, पाचवं माहीत नाही, पण शेवटचं पद मात्र माहिती आहे, ते आहे सी. म्हणजेच ते किती नंबरला आहे, याचा अर्थ ह्या अंकगणिती श्रेणीत एकूण पद किती असणार आहेत, सी हे किती नंबरला असणार आहे, तो नंबर काढायचा म्हणजे तुम्हाला एनची किंमत काढायची आहे. आणि मग कशी काढतो आपण एनची किंमत? सूत्राच्या साह्याने. काय सूत्र वापरतो? टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. आता या सामान्य पदाच्या सूत्रामध्ये तुम्हाला डी माहिती आहे, डिस्टन्स माहिती आहे, शेवटचं पद बी दिलेलं आहे, सी माहिती आहे. त्या त्या जागेवर त्या त्या किमती प्रॉपर टाकल्या की गणित आपोआप तुम्हाला उत्तराकडे घेऊन जातं. तुम्ही काही करू नका, उत्तराकडे गणित तुम्हाला घेऊन जाईल. आता मी तर डाव्या बाजूला टी एन, टी एन ची किंमत किती आहे, शेवटचं पद डाव्या बाजूला टाकलं सी बरोबर पहिलं पद ए अधिक एन ची किंमत माहीत नाही वजा एक आणि डी ची किंमत किती आहे बी वजा ए. साधारण फरक आहे, डी ची किंमत डी च्या जागेवर टाकली आपण बी वजा ए. समजलं का? समजायला पाहिजे. काय केलं मी? सूत्राप्रमाणे टाकलं, बाकी काहीच केलेलं नाही. आता आपण एक एक त्या ठिकाणच्या पायऱ्या सोडवायचा प्रयत्न करू. पण आपल्याला जायचंय कोणत्या गावाला हे तर अगोदर माहिती असलं पाहिजे, नाहीतर जायचंय आपल्याला पुण्याला आणि निघालाय सोलापूरकडे उलट्या दिशेने. आपल्याला कुठं जायचंय? सी हे शेवटचं पद आहे आणि ते किती नंबरला आहे म्हणजे एनची किंमत काढायची आहे. मग आता इथं एन तर दिसतोय आपल्याला, एनची किंमत काढायची, मग त्याप्रमाणे आपण क्रिया करूयात. मग या ठिकाणी मी पहिलं काम करतो, हा जो डाव्या उजव्या बाजूचा ए आहे तो उजवीकडून डावीकडे आणला तर ह्या सी ला काय होईल वजा, म्हणजे सी वजा ए बरोबर काय शिल्लक राहील इकडं एन वजा एक गुणिले बी वजा ए. आता काय कराल, आता एकटा वजा एक तर आपल्याला वजाचा इकडं अधिक आणता येणार नाही, किंवा हे वजा ए आहे उजवीकडं त्यालाही तुम्हाला इकडं अधिक एक करता येणार नाही. का करता येणार नाहीत? कारण हे दोन कंस एकमेकाला गुणिले आहे. मात्र तुम्ही बी वजा ए हा जो कंस आहे तो कसा आहे, उजवीकडे गुणिले आहे. तो जर उजवीकडून डावीकडे आला तर काय होईल, भागिले होईल, सी वजा ए ला भागिले होईल. आता इथं आपण मांडूयात सी वजा ए ह्या पदाला भागिले काय होईल, छेद बी वजा ए बरोबर एन वजा एक. आलो का नाही यांच्या जवळ? आता आता उजव्या बाजूला एन वजा एक आहे, त्यातील हा वजा एक परत उजवीकडून डावीकडे घ्या, तो ह्या अपूर्णांकाला वजाचा अधिक होईल, मी वरती मांडतो. म्हणून सी वजा ए छेद बी वजा ए आणि एक काय झाला, अधिक झाला. इकडं काय राहिलं, एन राहिलेलं आहे. आली का नाही यांची किंमत आपल्याला? म्हणजे त्या अंकगणिती श्रेणीत किती पद आहेत, ही काय एवढी पद आहेत, अंक माहित नाही आपल्याला, पण यांची किंमत आली का नाही आपल्याला? आता याला आपण आणखी सरळ करूयात. मी आता इथं अजून सरळ करायचं म्हणजे काय करायचं, हा सी वजा ए अंश छेद बी वजा ए अधिक एक छेद एक. म्हणजेच काय करतोय मी आता, दोन्यांचे एक तर आपल्याला मिळवता येणार नाही, मग छेद समान करण्यासाठी मला काय करावं लागेल, ह्या एकला बी बी वजा एकने गुणावं लागेल आणि वरच्या अंशाला पण बी वजा एकनेच गुणावं लागेल. करूयात प्रत्यक्षात आता. एन बरोबर दोघांचा छेद कसा झाला आता, बी वजा ए बी वजा ए बी वजा ए हा छेद झाला. मग वरती अंश कसे आहेत, एकने गुणल्यावर तेवढंच येणार आहे, म्हणजे सी वजा ए अधिक एकने बी वजा एकला गुणलं तर गुणाकार किती येणार आहे, बी वजा एक. समजतंय का? काहीच केलेलं नाही मी, छेद समान करून वरचा गुणाकार केला आणि अंश मांडलेले आहेत. आता वजा ए आणि वजा हे स्वरूप पद आहेत, आपण आणखी असं मांडूयात, एन बरोबर एन बरोबर सी अधिक बी किंवा बी अधिक सी, मी असं मांडतो बी अधिक सी, आधी बी घेतला नंतर सी घेतला, वजा ए आणि वजा ए वजा दोन ए छेद बी वजा ए. मित्रांनो, आपल्याला आता एन ची परफेक्ट किंमत माहीत झालेली आहे, एन बरोबर ही किंमत आलेली आहे. आता आपल्याला ज्या गावाला जायचंय ते म्हणजे सर्व पदांची बेरीज इथं वर प्रश्नामध्ये दिली, ही आपल्याला एवढी असते हे सिद्ध करायचंय. त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, मला एस एनचं सूत्र वापरायचं आहे. आता इथं म्हणूयात एस एन बरोबर एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले चौकटी कंसामध्ये. आता आपण एस एनचं सूत्र दोन आहेत. एक सूत्र आहे एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले कंसामध्ये दोन ए अधिक पुन्हा कंसात एन वजा एक आणि कंसाला गुणिले डी चौकटी कंस पूर्ण. पण मला या गणितामध्ये पहिलं पद माहिती आहे आणि शेवटचं पद माहिती आहे. अशा टायमाला आपण कोणतं सूत्र वापरतो? अशा वेळेस आपण टी वन अधिक टी एन पहिलं पद आणि शेवटचं पद माहिती असेल तर आपण हे सूत्र वापरतो. आता आपल्याला काय काय माहिती आहे? मला एनची किंमत माहिती आहे, आपण काढलेली आहे. त्यानंतर पहिलं पद पण माहिती आहे. कोणतंही पहिलं पद ए आहे. टी एन म्हणजे शेवटचं पद कोणतं आहे? सी आहे. टाकूयात किमती आता. एस एन बरोबर एनची किंमत यांच्या जागेवर टाकून द्या, बी अधिक सी वजा दोन ए छेद बी वजा ए. कोणाची किंमत टाकली? इथं लक्ष द्या, एनची किंमत टाकली पण त्याला भागिले दोन आहे. मग मी आता भागिलेच्या ऐवजी चिन्हामध्ये म्हणतो भागिले दोन आणि ह्या सगळ्याला गुणिले आहे चौकटी कंस. टी वन किती आहे? टी वन आहे आपलं पहिलं पद ए आणि टी एन म्हणजे शेवटचं पद आहे सी. स्टेप समजली का? समजायलाच पाहिजेत. काय केलं मी? यांच्या जागेवर यांची किंमत टाकली आणि भागिले दोन मांडले. आता हे जे भागिले आहेत त्याला आपण काय करू? व्यस्त करूयात. बरोबर एस एन बरोबर याला वरती कंस म्हणूयात आपण, बी अधिक सी वजा दोन ए छेद खाली पण म्हणूयात बी वजा ए आणि भागिले दोन. त्याचं व्यस्त केल्यानंतर काय होईल? डोकं खाली पायवर, म्हणजे हा दोन छेदस्थानी जाईल आणि एक अंशस्थानी जाईल आणि गुणिले ए अधिक सी. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला? हे सगळे एकमेकाला काय आहेत? गुणिले आहेत. म्हणजे हा एक छेद दोन या ए अधिक सी ला पण गुणिले आहे आणि ह्या इकडच्या ह्या दोन्ही पदाला गुणिले आहे. पण दोन हा छेदस्थानी आहे, मग दोनने तुम्हाला जर याला एक छेद दोन गुणिले आहे, याला छेद किती आहे? एक आहे. मग आता हा दोन आपण याला गुणिले करू, याला गुणाकार करायची गरज नाही. म्हणजेच एक छेद दोन म्हणजेच या ठिकाणी एक सेकंद जरा जागा कमी पडते, ओके, मी मांडणी करतोय. ह्या दोनने कोणाला गुणलं? ह्या कंसाला गुणलं. या दोनने या कंसाला जर गुणलं तर गुणाकार आला दोन गुणिले बी वजा एक, वरचा अंश आहे बी अधिक सी वजा दोन ए, आणि परत हा एक गुणिले आहे म्हणजेच इकडे एकने गुणलं, इकडे एकने गुणलं, ह्या एकने ह्या अंशाला गुणलं ए अधिक सी ला, तर गुणाकार किती येणार आहे? गुणाकार तेवढाच येईल, ए अधिक सी, ए अधिक सी. समजली का पायरी? का फोड करून दाखवा अजून? या ठिकाणी हे तिन्ही पद गुणिले आहेत, हे एक, हे दोन आणि ह्या तीन. एकने ह्या अंशाला दोन्ही अंशाला गुणलं एवढा गुणाकार आला, ह्या दोनने एकला गुणलं तर दोनच येणार आहे, दोनने या कंसाला गुणलं तर हे कंसाला अजून गुणाकार करायचा. पण जर आपल्याला गुणाकार करायची वेळ येत असेल तर करा. जायचंय कोणत्या गावाला? हे बघा ह्या गावाला जायचंय. बघा बरं पोहोचलो का? ए अधिक सी आलेला आहे. ए अधिक सी ला गुणिले काय आहे? बी अधिक सी वजा दोन ए, बी अधिक सी वजा दोन ए. छेदस्थानी काय आहे? दोन कंसात बी वजा ए. म्हणजेच मित्रांनो आपल्याला सिद्ध करायचं होतं की त्या पदांची बेरीज एवढी येते. आली की बेरीज, काय करायची गरज आता पुढं? बिलकुल सोडवायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला सिद्धता सिद्ध करता आली पाहिजेत, पण त्या ठिकाणी योग्य किमती, योग्य क्रिया, योग्य पद्धतीने मांडणी केली आणि शांत डोक्याने विचार करून जर गणित सुटो सोडवलं तर चौथ्या प्रश्नामध्ये असे आव्हानात्मक प्रश्न असतात. पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी आव्हानात्मक गणित. तोपर्यंत थांबूयात. Thank you very much.